हर हर महादेव मित्रांनो, शंभो हर हर महादेव. आत्ताशी का आम्ही निम्या टप्प्यात आलोय. किती? निम्या टप्प्यात. आणि निम्या टप्प्यातला नजारा दावतो तुम्हाला एकंदरीत खटाखट टकाटक मध्ये. गेली 6 11 वाजल्यापासून आता 4 वाजल्यात. आता निम्म चढून झाले. आता कवा पोचायचं काय लईच अवघड आहे बाबा, गार लागतोय जोडीदार गे पुढं. ही नजारा बघा. हो का, इकडल्या साईडने बी गोवाड्यांना पलीकडून आता स्पेशल केलं. इकडे काही लई त्रास नाही आता इकडं आल्यानंतर असं. आणि हो का इथं जरा ही डासालं बिसालं दगड बिगोड एखादा तर लईच अवघड विषय आहे बरं का. पण खाली बघा ना, हो का बघा, हो का पाणी कसं वाहते, डेंजर डेंजर. पण तुम्हाला एक सांगा मित्रांनो, इथं म्हातारी माणसं बी, वयस्कर बी, तरुण बी, सगळे लेवलची ती, प्रत्येक लेवलची येते ती. ती ज्यांना जमत नाही ती हो का आता पांघरून. आताच पाऊस झाला, असलं जी धुकं आलं होतं ना, लयच धुकं आलं होतं, काय तुम्हाला सांगायचं. पाऊस झाला, माझी काठी कुठं राहिली काय जण, मग मी ही जर्किंग घातली होती. इथं किती नटून आला तरी मळतो काय, इथं काय नाही, टेन्शन नाही, काय नाही. आता इथनं नजारा धावणार आहे मी तुम्हाला, नेमकं काय चाललाय विषय आलं का लक्षात तुमच्या? आवाज दरी कसली झाली, खोल खोल हो का, पाणी पाणी वाहते. हा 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 हा, हेच पाणी पुढं. आणि पाऊस झाला, चिर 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 म्हणजे जिम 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 झाली ना, ज्यांना जमत नाही ती हो का अशी नेते ती. गेल्या व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितलं असेल मस्त मध्ये. आता ही घातली आणि टेम्परेचर आत्ता मायनस मध्ये गेलंय बरं का. हात असं कुडकुड कुडकुड कुड करायला गेलं लागलं ते, म्हणजे गेलंय टेम्परेचर मायनस असं वाटायला लागलंय, म्हणजे थंडी असं भयंकर ना तुम्हाला सांगायचंय लय. पण ही नजारा जन्नतच बरं का इथं आल्यानंतर. तरी ही केलंय आता. पण ही असं वरनं डासालं तर असं मरायचंच लक्ष नाही की हो, तसा विचार केला. हा असे हॉटेल आहे ते नशीब, चहा वगैरे, पण इथं फोन पे फिन पे चलत नाही बरं का, लय अवघड झालंय. इथं कॅश पैसा पाहिजे फक्त. इथं बिसलरी इथं 50ला आहे, वर 100ला आहे. समोसा खाली 20ला 10ला ऋषिकेश पशी, इथं 40ला आहे समोसा. परोठा 30 रुपयाला होता, ती इथं 70ला आहे एक. म्हणजे परोठा म्हणजे चपाती भाजी असते थोडीशी. असं बघा झरणं, वाव, हा हा बघा कसं आहे, कसं वाटतंय. ही डासाळलं तर खाली. हा तिकडून घोड्यांना ह्याला आहे, त्या साईडने घोडं चाललं दिसते का जाऊ बघा. असं स्टेप व्हायचं वर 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 करून असं पुढं आणि ते बी जॉईंट होते. ते बरं केलंय, नाही तर घोडं माणसानं म्हणलं की बघितलं ना पहिले व्हिडिओ मध्ये लय राडा लय रपाटा. आता मी पाऊस बंद झालाय, टोपी बिपी घालून एकदम सेफ्टी. आणि जर्किंग महत्वाचं मी काय आणलेलं नाही बरं का. म्हणलं अहो जर्किंग म्हणजे असलं जर्किंग होतं माझं मोठं की अख्खी बॅगच खातंय जर्किंगच एकटंच, इतकं मोठं जर्किंग म्हणजे बॅग म्हणजे पार तुम्हाला सांगतो. अयो इथं पाण्याची सुविधा माणसाला तर हो का हे. हा 10 मिनिटं फिरवा. आत्ता कसं काय चाललंय. डास आहे ते बी बरं का वरनं, तो का तिथं डास आले, डास आल्यावर लय अवघड विषय. डास आल्यावर म्हणजे ही पडायची भीती असते ना. तो का ते डास आले. फोन आला कोणाचाही काय नाही. एक मिनिटात चालूच राहणार. हा इथं ठेवला एक फोन, हात पुढ काढल्यात. हा हा
बिट्टू चिल्ला रहे, तुम्हें चिल्ला रहे तो सुनो भी नहीं। फोन आ रहा है।
पाऊस लईच आला, गारा बिरा पडायला लागले ती शेड आहेत ना. माझं लईच
अब तक तो ट्रेलर ट्रेलर हो।
होत आहे, दम भरतोय ना, पण हळूहळू जायचं टकाव टकाव करत. हा केदारनाथ बाबा इतक्या लांब कमून जाऊन बसलो होतो काय घेऊन निवांत म्हणलं. एवढ्या गारट्या गुरट्याचं इथं सततच गार आहे, 6 महिने तर बर्फ आणि आता बी गारच नाही. आता बर्फ इथं लागले वर आहे का नाही काय माहित नाही बर्फ. हा बघू आता बर्फ नशिबात आहे का बघायचा. हा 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 सही. हा ब्लॉग बना रहा है म्हणते. हा नॉन स्टॉप ब्लॉग है अपना. हा हे कल्ली महाराष्ट्रातले बी बरेच लय. सगळ्यात महत्त्वाचं विसरलो सांगायचं की माझ्या फोनची बॅटरी उतरली होती, स्विच ऑफ झाला होता. तर मी एका ठिकाणी चार थांबलो, तिथं चार्जिंग लावला. चार्जिंग लावल्यामुळे आता परत व्हिडिओ बनवायला. अयो, वर जास्त तर एक दोन हॉटेल अजून व्हिडिओ 10-10 मिनिटाचा असे. ही व्यावसायिक लोक राहते ते. जिलेबी बी आहे, शिलबी, समोसा, पॅटीस असं मिळतंय, पण गार होतंय हो लगेच असं. हा. आता गर्दी वाढली. ती घोड्यावाली आणि ती तिकडल्या लाईनीत गेली तिकडून. इकडून नाही आहो.
यस्तै छ.
इकडून आता हे डुरकुल्यावाली चालणारी मोकळी. लईच गर्दी झाली.
ये सब उनके साथ करना.
ही आली, ही काही जण माघारी निघाल्या सकाळी कावा निघाल. एक दिवस, 3 दिवस जाते तिथं. एक दिवस जायला, एक दिवस तिथं आणि एक दिवस यायला. म्हणजे केदारनाथलाच 3 दिवस जाते तिथं खटाखटमध्ये. हो, स्टिंग 20चं इथं 40ला आहे का 50ला आहे काय झालं. स्टिंगनी एनर्जी येते म्हणतात, मग काय माहिती. आपण टिंग पेतच नाही. हवा इकडं बापरे, ही दगडं घसरली विसरली तर वाटतंय बरं का. थोडं थोडं निसटत निसटत गेलं तर मित्रांनो घसरू शकते ती दगड. हो का, बघा ना तुम्ही, तुम्हाला वाटेल एक निसटला तर सगळीच निसटते. तरी इथं पूल केलाय. रिक्षी काम आहे बरं का, वाटतंय पण एवढं सोपं नाही. नाही, खालीच जाईल माणसं राहते वर, त्या हिशोबाने केलंय. पाणी येत आहे ना वरनं, असं पूल फिल बनवल्यात, इकडून पाणी वाहतंय. हो का, जाते का? अरे वा, गेलो वा. असं आहे ना जरा जन्नत रे जन्नत. काय सांगायचं तुम्हाला. हा.
गार येताना तयारीने यायचं, पण काय इकडे येताना तयारीने यायचं, यायचं असेल तर. आणि उगा असं काही नस मनात आणू नका की बाबा रवी दादा गेलाय म्हण आपण बी जायचं, ती गेलाय म्हण जाऊ नका. ती मनात भक्ती पाहिजे, मनात भाव पाहिजे आणि देवाने तुम्हाला बोलावलं पाहिजे, हे महत्वाचा विषय आहे. आलं का लक्षात? असं आहे. हॉटेल फिटेल आहे ती भरपूर, फार जागेपर्यंत असतं. ही इथंच लोक राहतात, इथंच साफसफाई करणारे बी आहेत. चांगले काय होईल ते जाईल, काय त्याचा एवढा विचार करायचा होय का नाही? फिरलं पाहिजे हो आपण तरी. आणि इथनं पडेल चीन चालू होते, काय ते चीन काय नाही इथं पोलिस फिलिस नाही ते आर्मीवाले. इकडं काय संबंध आहे कोणाचा युद्ध खेळायचा? हे येणारे जाणारे बघते लोक इथे सगळे, त्यांना टार्गेट करून काय मिळायचं? हा का नाही? आता लयच वर वर आहे गड्या. कुठं जायचंय माहितीये का? तिकडं तिकडंच कुठं तरी तिथनं वर आहे परत इकडं असं लांब आहे. 8 किलोमीटर म्हणजे, 8 किलोमीटर म्हणजे बरंच आहे, लांब आहे. चला असंच व्हिडिओ अजून येणार आहे बघायला तुम्हाला, त्याच्यामुळे सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आता काही तर पुलाची हे जी कामं चालले ती लोखंड फिकांड कशी आणते ती, ती काय करतात का हेलिकॉप्टरने आणत असते बहुतेक. डायरेक्ट पूल बनवते ते आता उचलून. ते खचत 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 पहिलं खाली गेलंय ना, हे डासायला लागतंयच काय. तसं रिक्षा आहे बरं का, तो का ती समोरचं दिसतंय का, ते कधी बी डासू शकतो. ते डासायला की त्याच्या वर जे लोक चाललेत ना ते सुद्धा डासू शकतात. तसं ही खतरा आहे इथं काय काय ठिकाणी वाटतंय बरं का, पण हाय विषय गंभीर आहे. पावसाळ्यात ही काय, आता तरी पाऊस काय नाही, नाही तर ही दगड पाणी काय इथनं थोडं वाहत असेल होय तेव्हा. आता इथं माणसं आहेत, एका एकीतच लोंढा आला, ढगफुटी झाली तर काय त्याला माणसांना मराय काय लागतं, वाहून घेऊन गेली ती. असं आहे. आता पार खड्यातच आलं का त्याला वर गेलो वर तिथनं इकडं आलो काय. हा गोड्यांचं फुल. बरोबर लांब जायचे आता. रेंजच नाही हो, इन्स्टॉल नाही केलं.
हाँ भाई, घोड़ा करना है।
नाही बाबा. पाणी.
उतार के।
बर्फापासून पाणी तयार होतं. वर वर कसं वाटत दगड कशी केली ना दगड पहिलीच सिस्टम जॉईंट होईल परत टाकले. डिझाईनची दगड चाललंय फुलं. चलो, गर्दी झाली. पब्लिक किती हे तुम्ही विचार केला का आता? केदारनाथ रूम टेंट क्या नजारा आहे. 15 मिनिटं गेली, 10-10 मिनिट. म्हणजे मी चालत आलो का नाही पण तिथनं तेवढ्या वेळात लक्षात आलं का? म्हणजे 15 मिनिटात एवढं चाललो आणि तुम्हाला एवढं बघायला गावला नजारा. अहो नशीब तुमचं, तुम्हाला एवढं भारी नॉनस्टॉप कोणी धावलं का आतापर्यंत? हा लाईव्ह तुम्ही बघताय ना, तुम्हाला इथं आले का वाटणार ही व्हिडिओ बघितल्या माझं. तसं मी लय भारी दावील बरं का अजून बी, पण रेंज इकडं कमी ना, लाईव्हच गेली नाही. काम चाललंय, काय काम करायचे, काम चाललंय. तिकडं वडून बांधले, पूल करते तिथे. काय सिस्टम बनणार आहे. असं आहे बघाय. सगळे बरीच लय येतात, फॅमिली येतात, पोरं येतात, पोरी येतात, जोडपे येतात, सगळे म्हातारी माणसं येतात. अशा हॉटेल भरपूर आहेत बघ.
इथून बी घोडा आहे, पण ही डायरेक्ट चढ आहे आता वाटतंय, पण चढ चालू झाला डायरेक्ट ब्लॉक. चला बस करतो, लईच वेळ घेतला काय तुमचा? हा डायरेक्ट चढाई आता, सरळ सरळ. हा कितना लेते हैं घोड़े का? कितना घोड़ा का ये घोड़े का?
कौन कौन सवारी?
हाँ नहीं नहीं, कितना लेते?
सवारी कौन कौन?
आदमी नहीं नहीं जाएगा कोई. महंगा है नहीं. 2500 रुपये निम्यात ना पुढं, 1600 रुपये का काहीतरी नाही, 3200 आहे जाग्यावर. जाग्यावरून 3500 घे. होय दमलो. होय हे तर नेपाळवरून लय माणसं आलेत असं वाटतंय मला. नेपाळी वाटतंय ते त्यांच्या तोंडाकडे बघितलं की तीच एवढी मेहनत करू शकते ती, दुसरं नाही कोणी एवढी मेहनत. कष्ट करते ती, पैसे कमावते ती. चला 20 मिनटं करू. बघताय तुम्ही 3 मिनटं चालवलं की राव. ती काय पोरग जोड आली नवरा बायको. मी बी रेशमाल घेऊन येणार आहे. आधी माहिती करायला आलो मी, पण नाही काय अर्थ. ठीक आहे, म्हातारीला चालवली. बघा मी कुठं होतो, तिथनं मी चालू केलंय. कुठनं कुठं? हा तिथं ते दिसलं का, सुरुवात केली ती तिथनं मी चालत 20 मिनिटात नॉन स्टॉप सगळे हे पार करून इथं आलोय. हा वाहतयच रोड, वाहतयच रोड. विमान नाही, हेलिकॉप्टर. हा वर बर्फ आहे ना सारखी बर्फा वर बर्फ काय तर वर ढगत राहतात ना सारखे, म्हणून बर्फ आहे. बघू वरचा बी नजारा खतरनाक ह्याच्यापेक्षा दावे हो तो राव. आणि ही डायरेक्ट चढाई बरं का, तुम्ही बघू शकता डायरेक्ट.
ज्यांना असं बसून जायचं, ही 16,000 रुपये घेतात जाऊन, 16 का 20,000. चला, बाय बाय. 20 मिनिटं म्हणलो होतो, चला.
ये भाई की बात सुन रहे हैं.
एक मिनिट अजून घेऊ. पुढलं धावतो तर लय बोलत नाही. लाईक करा, सबस्क्राईब करून टाका चॅनलला. चला, इतकं भारी धावलं राव मित्रांनो. काय नका दोस्तांनो, काय नका ताईंनो, करा नका गरीबाला लाईक नका फॉलो, कमेंट टाका हर हर महादेवले. शेवटपर्यंत बघितलं असलं तर कळेल तुम्हाला, नाही तर काय करणार आहे डोंबलं होय का नाही. असे आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे घोडे बिचारा थांबले इथं.